नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आता आम्ही आलो आत्याकडे तुळशीच्या लग्नाला. बघा आता आम्ही आत्याकडे आलोय आणि इथे तुळशी तुळशीला बघा किती भारी सजवलंय. आणि इथे बघा सोनी मावशी, ते बाबा आहेत. तयारी चालू आहे हळूहळू आणि राणी पण आली आहे माझ्यासोबत. चलो, हे बघा इथे मामा पण आहे.
मी बोललेले येणार नाही ना.
मावशी, हे काय केलंस आता?
तुळशीला आणि अं, देवाला हळद लावली.
लग्नापूर्वीची हळद. हे बघा इथे दीदी रांगोळी काढते. हे बघा इथे सजावट केली. बघा आता सोनी मावशीची तयारी झाली. इथे मामी पण आहेत. हा.
शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं.
पूर्वी पूर्वी प्रेम शोभा जयाची सर्वांगी.
म्हणजे तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि आता घरमालकांची अशी विनंती आहे की सगळ्यांनी जेवल्याशिवाय जायचं नाही कोणी. सगळ्यांनी पात्र वाढलेले आहेत समोर, सगळ्यांनी जेवून जायचं आहे.
हे बघा, इथे चिप्स दिलेत आत्याने खायला. ते बाबा आहेत, मामा आहे आणि हा बघा आधी. हा बोल.
या सर्वांनी आज उपास असल्यामुळे ना, उपास असल्यामुळे वेफर आहेत.
हा आली. हे बघा, आत्याने प्रसादी दिली आहे मम्मीला. आणि काय तर आणि चला मामे चाललो, बाय. आली बोला का आधी. हो का आधी.
आधी त्या लेकरं खायला घेऊन पडला.
Bye bye bye. मामा येतो.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही अं, काकांच्या तुळशीचं लग्न बघितलेलं आहे. तर ओव्हरऑल हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो जरूर कळवा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. बाय.
हे बघा, इथे मी रांगोळी काढली आणि आता चला, बाय.
बाय.
बाय. तर मित्रांनो, आत्याच्या घरचं अ, तुळशीचं लग्न झालेलं आहे. तर आता आम्ही चाललोय खाली आकाच्या घरी. आकाच्या घरी पण तुळशीचं लग्न आहे, ते तुम्हाला दाखवतो. So let's go.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लालो मुरुडं विनायकम्.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगे सुंदर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.